आहे. पनवेल महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा लहरायचा असेल, फडकायचा असेल तर कळंबोलीच्या सोळाच्या सोळा जागा आपण महाविकास आघाडीला निवडून दिल्या पाहिजेत म्हणून विनंती करायला आज दस्तूरखुद्द शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी राहतोय, अतिशय दुरावस्था, वाईट अवस्था आपल्या या शहराची आहे. मगाशी माझ्या आधी कुणीतरी आशिष की कुणी बोललं, त्यांनी सांगितलं की आपण रात्री जेवण केलं आणि शतपावली करण्यासाठी घराच्या बाहेर उतरू शकतो का, तर त्याचं उत्तर समोरून भगिनींनी नाही म्हणून दिलं. ज्यांनी सोळा वर्षात या शहरामध्ये लोक येत आहेत, लाखोच्या संख्येनं येत आहेत, त्यांना लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था केली नाही, त्यांना कळंबोलीकरांचं मत मागण्याचा अधिकार नाही हे सांगण्याची वेळ आज आली आहे. या ठिकाणी आज पनवेलकर उद्गावलेला आहे, उबगलेला आहे. पहिली सुरुवात पनवेलच्या वकील संघटनेनं केली. त्या ठिकाणी यांचे चेले चपेटे भुजबळ बसलेले होते. रत्नदीप पाटील नावाचा एक तरुण त्या ठिकाणी उभा राहिला आणि पनवेलच्या वकिलांनी बार असोसिएशनच्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी राम ठाकूरांचं हे बुजगावडं अलगद बाजूला फेकून एक चांगली सुरुवात केली. दुसरी संधी उरणकरांनी साधली. उरणच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्या रणरागिणी भावनाताई त्या ठिकाणी लढायला उतरल्या. भावनाताईंनी महेश बालदी यांना त्यांच्या घरामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून पराभूत केलं आणि एक वेगळा इतिहास या ठिकाणी निर्माण केला. आता पाळी पनवेलकरांची आहे, आता संधी पनवेलकरांना आहे. सोळा वर्षाची निष्क्रिय आमदारकीची कारकीर्द आणि आठ वर्षाची, मी जाणीवपूर्वक आठ वर्ष म्हणतोय, नगरसेवकांचा कालावधी पाच वर्षाचा असतो हे मला नक्कीच माहिती आहे, पण आचारसंहिता लागेपर्यंत साहेब यांचे बंधू हजारो कोटींचा आपला व्यवसाय सोडून गटनेत्याच्या कार्यालयामध्ये दररोज जाऊन बसत होते. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला पाणी नाही मिळालं. त्या ठिकाणी जाऊन यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला. मे मध्ये रस्ते बनवले, ऑक्टोबर मध्ये वॉशआउट झालेले रस्ते पुन्हा बनवण्याची वेळ आली. यांच्या आधिपत्याखाली काम करणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पत्रकार मित्र आणि वेगवेगळ्या संघटनांचे, पक्षांचे मोर्चे रस्त्याच्या कामाच्या बाबतीत त्यांच्यावर गेल्यानंतर जाहीरपणानं स्टेटमेंट केलं की रस्त्याच्या कामाच्या बाबतीत ज्या ज्या एजन्सीज आहेत त्यांनी नावानिशी सांगितलं, टी आय पी एल ही यांची एजन्सी स्वतःची, J M M I P L यांच्याच एजन्सी, पी पी खारपाटील यांचीच agency, V D I P L यांचीच agency, P D I P L यांचीच एजन्सी आणि पुण्या मुंबईचे जे काही आठ दहा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी आणले त्यांच्या माध्यमातून जो प्रचंड भ्रष्टाचार झाला, मे मध्ये रस्ते बनले, ऑक्टोबरला या ठिकाणी दुरुस्ती करावी लागली. सभागृह नेते म्हणून काम केलेले परेश ठाकूर शाजोगपणाने सांगतायत की आम्ही कंत्राटदारांच्या पैशातून हे रस्ते दुरुस्त करू, पण पनवेलकर एवढा वेडा नाहीये की एखादी काम केलं तर त्याची डिफेक्ट लायबिलिटी असते, वर्ष दोन वर्ष त्याचा मेंटेनन्स त्या कंत्राटदाराला करावा लागतो, त्याचे पैसे ऍडव्हान्स मध्ये कामाच्या बिलांमध्ये दिले जात आहेत. त्या ठिकाणी बसून हा भ्रष्टाचाराचा हरामाचा पैसा कमवला, आता तो कदाचित आपल्यापर्यंत येईल, कळंबोलीकर त्याला बदत नाही, हा इतिहास आहे. पण माझी आपल्याला विनंती आहे, जे कोणी हा पैसा घेत असतील त्यांनाही आपण त्याच्यापासून परावृत्त करा आणि खऱ्या अर्थानं हे शहर जर साकारायचं असेल, आकाराला यायचं असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत यांची निशाणी शिट्टी, मशाल, तुतारी वाजवणारा माणूस, हाताचा पंजा आणि झाडू या निशाणी समोरचं बटन दाबून खऱ्या अर्थानं आपल्या जनतेशी बांधील असणारे नगरसेवक निवडून द्या, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.